अमरावती शहरातील जुना बायपास मार्गावरील गोल्डन आर्क बार अँड रेस्टॉरंटला रविवारी दुपारी शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. या आगीत बारमधील संपूर्ण फर्निचरसह फ्रीज, टीव्ही, प्रोजेक्टर व मद्यसाठा जळून खाक झाला. यामध्ये पस्तीस ते चाळीस लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली होती. कंवरनगर येथील रहिवासी सुदामा झांबानी वय पंचावन्न वर्ष यांचे जुना बायपास मार्गावर golden arc bar and restaurant आहे. रविवारी अनंत चतुर्दशी निमित्त ड्रायडे असल्याने बार बंद होता. दुपारी एक ते दीड वाजताच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे बारमध्ये आग लागली. पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण करून संपूर्ण बारला आपल्या विळख्यात घेतले. बारमधून धुराचे लोट निघत असल्याचे बघून परिसरातील नागरिकांनी मालक सुदामा झांबानी यांना माहिती दिली. सुदामा झांबानी यांनी तातडीने बार गाठून अग्निशमन दलाला माहिती दिली. माहिती मिळाल्यानंतर अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. दोन तासांच्या अथक परिश्रमानंतर तीन बंबांच्या मदतीने या भीषण आगीवर नियंत्रण मिळविण्यात आले. मात्र तोपर्यंत या आगीत बारमधील काउंटर, खुर्च्या, टेबल, सोफे, टीव्ही, फ्रीज, प्रोजेक्टर, मद्यसाठा व अन्य साहित्य पूर्णतः जळून खाक झाले होते. आगीची माहिती मिळाल्यानंतर राजापेठ पोलिसांनीही घटनास्थळ गाठून पाहणी केली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली होती. Vidarbha news bureau, Amravati.